आरोग्यमंत्र्यांना पालकमंत्री व स्थानिक आमदारांच्या माध्यमातून रिक्त पदं भरण्यासाठी आम्ही निवेदनं दिलीत. रुग्णालयाचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. अत्याधुनिक सर्व सेवा उपजिल्हा रुग्णालयात आहेत. बऱ्याच रुग्णांना त्याचा फायदा मिळतो. दिवसाला 400 रुग्ण OPDचा लाभ घेतात. त्या रुग्णांना कुठे त्रास होऊ नये याची काळजी घ्यावी असं आवाहन रुग्ण कल्याण समितीचे सदस्य देव्या सूर्यज यांनी केलं आहे.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे 100 बेडचं रुग्णालय आहे. तर त्या आकृतीबंधामध्ये जेवढी जी काही रिक्त पदं आहेत तर ती पदं भरण्यासंदर्भात आरोग्यमंत्री व आमचे स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आम्ही सर्वत्र ज्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी ज्या संबंधित जे प्रशासन आहे त्या त्या ठिकाणी आम्ही निवेदनातून जी जी रिक्त पदं भरली पाहिजेत त्या संदर्भात निवेदन दिलं होतं आणि मागणी केली होती. तर तो वरिष्ठ पातळीवर त्यांचा निर्णय चालूच आहे. त्याचप्रमाणे सध्याच्या घडीला उपजिल्हा रुग्णालयामध्ये जो अभिनव फाउंडेशन यांनी गेली 10 वर्षापूर्वी जी याचिका दाखल केली होती तर त्या संदर्भात जो न्यायालयामध्ये जो प्रश्न चालू आहे तो पूर्णपणे न्यायप्रविष्ट असल्या कारणाने त्यात कोणत्याही इतर व्यक्तींनी त्यामध्ये पडून कोणत्याही प्रकारची वाचा फोडण्याचा प्रयत्न करू नये, जेणेकरून कोणत्याही न्यायालयाचे जे निर्णय असतात त्याच्यामध्ये आपण पडणं हे योग्य वाटत नाही. त्यामुळे ज्या ज्यावेळी जी रुग्णालयाच्या ज्या समस्या असतील तर त्या समस्या सोडवण्यासाठी आपण संबंधित प्रशासनाच्या माध्यमातून आणि आपल्या स्थानिक आमदार दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आम्ही मागणी करतच असतो. तर उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज CT scan आहे, त्याचप्रमाणे एक्सरे मशीन आहे, त्याच्यानंतर सोनोग्राफी आहे. ज्या ज्या अत्याधुनिक सेवा ज्या लागतात, ज्या मूलभूत आपल्या जे पहिले प्राथमिक स्वरूपात जे रुग्णांना सेवा देण्यासाठी ज्या अत्याधुनिक सेवा लागतात त्या आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपलब्ध आहेत आणि त्याच्या बऱ्याच रुग्णांना त्याची सेवा पूर्णपणे मिळत आहे. तर त्याचा पूर्णपणे जर आपण रेशो बघितला तर दिवसाला आपली जी बाह्य रुग्ण तपासणी असते त्या तपासणीमध्ये जवळपास दिवसाला प्रति दिवसाला 400 रुग्ण हे त्या बाह्य रुग्ण तपासणीचा लाभ घेत आहेत. तर विनाकारण त्या डॉक्टरांना त्या सेवा देत असताना एक सर्वसामान्य रुग्ण असतात त्यांना सेवा देत असताना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी म्हणून एक आव्हान आहे की रुग्णालयातील कर्मचारी यांना कोणत्याही त्यांच्या ड्युटीमध्ये डिस्टर्बन्स होता कामा नये याचा आपण काळजी घ्यावी, ही एक विनंती.
डॉक्टर काम करतात, बाकीचे डॉक्टर तिथे गैरहजर आहेत. ही सगळी परिस्थिती असताना हे चालणार कसं?
या संदर्भात 2 फिजिशियनची नियुक्ती दीपकभाईंनी लेखी पत्र देऊन केलेली होती मंत्रालयातून आणि आरोग्यमंत्र्यांकडून सुद्धा त्याला दुजोरा दिला गेला की तो जर डॉक्टर हजर झाला नाही तर त्याच्यावर कारवाई केली जावी असं एक पत्र आलं होतं आणि ते रुग्णालयाकडे पण सादर केलं. रुग्णालयाकडे विचारलं, ज्यावेळी वैद्यकीय अधीक्षकांना विचारलं की डॉक्टर हजर का झाला नाही तर त्यांनी सरळ सरळ पत्र दिलं आहे की ते डॉक्टर आपल्याकडे आलेच नाहीत आणि पूर्ण रुग्णालयाकडे न येता डायरेक्ट ते पुन्हा आपण या ठिकाणी हजर होणार नाही म्हणून त्याने निरोप दिला. तर असं म्हणजे ते काय येत नाही, हां, तर त्यापुढे ते त्यांच्या पुढे काय कारवाई झाली या संदर्भात वैद्यकीय अधीक्षकांकडे आम्ही विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की शल्यचिकित्सकांबरोबर आपला पत्रव्यवहार झालेला आहे आणि ह्यापुढे जी काय कारवाई केली जाईल म्हणजे ज्या ठिकाणी ते डॉक्टर असतील तर त्या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई केली जाईल 100% असं त्यांचं उत्तर आहे.
त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे ना नियमाप्रमाणे.
हो.
त्याच्या संदर्भात आरोग्यमंत्री यांच्याशी बोलणी करून कायमस्वरूपी आपला जर उपलब्ध होतं तर
हो,
वैद्यकीय अधीक्षक.
त्यांची आपण प्रयत्न करू दीपकभाईंच्या माध्यमातून, म्हणजे दीपकभाईंच्या माध्यमातून प्रयत्न करू.
शल्य माध्यमातनं करू. याच्या अगोदर आम्ही बोललेलो आहोत आणि तशी चर्चा वर लेवलला चालू आहे, वरिष्ठ पातळीवर चालू आहे.
वरिष्ठ पातळीवर चालू आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.